श्री गणेशाचे 11 दिवस मोठ्या उत्साहात व धूमधडाक्यात स्वागत करण्यात आले. आज अनंत चतुर्थीच्या दिवशी घरगुती व सार्वजनिक गणेश मूर्ती बाप्पांना निरोप देण्यासाठी येवला येथील अंगणगाव येथे अहिल्याबाई घाटावर घरगुती गणेश मूर्तीचे विसर्जनाला सुरुवात. येवला नगरपालिका प्रशासनाच्या वतीने कृत्रिम कुंडाचीही व्यवस्था करण्यात आली. शनी पटांगण, बदापूर रोड व कॉलनी परिसरात व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती नगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे अधिकारी सागर झावरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
गणपती बाप्पा मोरया! पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
आरती करायला मध्ये परवानगी नाहीये. गर्दी परिवार बाहेरच आरती करा. कर्मचाऱ्याने
गणपतीचा जय जयकार.
5, 6, 7, 8.
गणपती हमारे साथ.
गणपती का भजन अंगारा. 13, 14, 15, 16 गणपती का बच्चा बोला.
मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया! पुढच्या वर्षी.
सर्व पालकांना विनंती आहे, लहान मुलांना जपा. ज्या मंडळाचा किंवा घरगुती गणपतीचा विसर्जन झाला तर
पेमेंट घेऊन गेला असतं. ठीक ठीक ठीक.
नमस्कार, मेरा नाम पंकज जैन है, मैं SICD classes से हूँ. मुझे ये जानते हुए, आपको बताते हुए बहुत खुशी हो रही है कि जो महाराष्ट्र प्रशासन है, जिन्होंने इतनी अच्छी व्यवस्था येवला जैसे जगह पे की है, क्योंकि येवला इतना अच्छा शहर है कि हमको लगा नहीं था, एक्सपेक्टेशन नहीं था मेरा, मैं छत्तीसगढ़ से हूँ, पर मुझे इतना अच्छा लगा सर यहाँ पे आके.
गणेश जी के विसर्जन के लिए इतनी सुविधाएं, बच्चों के लिए अलग, बड़ों के लिए अलग, प्रॉपर व्यवस्था, उनको भेजने का, विसर्जन करने का, इतनी अच्छी व्यवस्था मैंने मेरे लाइफ में पहली बार देखी है। और इतना अच्छा व्यवस्था के लिए पहले तो मैं SICD classes, हमारे 25 स्टाफ की तरफ से, हमारे सभी बच्चों की तरफ से, आप चैनल वालों का और पूरे महाराष्ट्र शासन का बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँगा, क्योंकि नगर पालिका की तरफ से जो यहाँ पे व्यवस्थाएं की गई है वो बहुत ही उचित और उत्तम व्यवस्था है। गर्ल्स के लिए सेफ्टी के लिए भी ध्यान दिया गया है, बॉयज़ की सेफ्टी के लिए भी ध्यान दिया गया है। बच्चों को यहाँ पर जाने की अनुमति नहीं दी गई ताकि उनको कोई प्रॉब्लम ना हो, पर गणपति के विसर्जन की बहुत ही उत्तम व्यवस्था है।
एक मिनिट. हो.
नगरपालिकेने चांगली व्यवस्था केलेली आहे. गणपतीच्या हार व ते फूल पाकळ्या असतात ते वेगळ्या करण्याची त्यांनी पण चांगली व्यवस्था, ती बी चांगली व्यवस्था केलेली आहे. आणि श्रींची मूर्ती बुडवण्यासाठी व्यवस्थित बुडन असं काहीतरी त्यांनी केलेलं आहे. त्यातले आभार.
सालाबादप्रमाणे येवला शहरात अनंत चतुर्दशी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. यासाठी नगरपालिका, तालुका प्रशासन व पोलीस प्रशासनाने 3 कृत्रिम तलाव आणि 2 पारंपरिक गणेश विसर्जन कुंड याची तयारी केली आहे. या सर्व गणेश विसर्जन कुंडावर पर्यावरणपूरक पद्धतीने गणेशोत्सव साजरा होण्यासाठी स्वतंत्र निर्माल्य कलश, तेथे ओला व सुका कचरा स्वतंत्रपणे संकलित केला जातो व गणेश मूर्तींचे संकलन करून त्या पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जित केल्या जात आहेत. या कामी नगरपालिकेने जवळपास 100 कर्मचाऱ्यांची ऑर्डर केली आहे आणि ते लोक निर्माल्य कलश वेगळा करणे, गणपती आरतीची व्यवस्था आणि गणपती बुडवणे यासाठी स्वयंसेवकांची नेमणूक व गणेश कुंडात अहिल्यादेवी होळकर घाटात गणेश विसर्जन मूर्तींचं विसर्जन करणे या सर्व कामी नियंत्रित नाही तैनात केलेले आहेत.
मी गायत्री. आम्ही इथं गणपती बुडवण्यासाठी आलेलो आहोत SICD क्लासेसतर्फे. इथे नगरपालिकेने खूप छान व्यवस्था केली आहे. निर्माल्य एकदम मस्त, म्हणजे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. नदीमध्ये न बुडवता संरक्षणाची काळजी घेऊन केलेलं आहे. एकदम छान प्रकारे केलेलं आहे. त्याच्यामुळं आपण सगळे आभार मानू त्याबद्दल. आणि आम्ही इथे गणपती विसर्जनासाठी आलेलो आहोत. बाप्पाला छान असा निरोप देऊ. सगळे म्हणूयात, गणपती बाप्पा.
व नगराध्यक्ष बंडू पैलवान क्षीरसागर. श्री संत सावता महाराज. अतिशय असं स्वागत.